श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आज सोमवारचा बाजार आपला महाराष्ट्रामधील प्रसिद्ध बाजार आपला बेल्याचा. इथं आम्ही सगळेजण व्यापारी एकजुटीने आज आम्ही निषेध जाहीर केलेला आहे बाजारावरती. या बाजारावरती असा निषेध जाहीर केला की आम्ही आज खरेदी विक्री केलेलीच नाही.
काय असं काय घडलंय?
असं घडलं म्हणजे कोणती गाडी भरली, ज्या पद्धतीने व्यापारी गाडी भरतात त्याच पद्धतीने आम्ही बी गाडी भरतो, तरीसुद्धा ती गाडी आमची धरली जाते. इथं पावती केली जाते, पावतीला काही किंमत राहिलेली नाही.
म्हणजे बाजार समितीची तुम्ही पावती बनवताय
बाजार समितीची पावती बनवतो व्यापारी बी ते तीनशे रुपयाप्रमाणे बैलाची पावती करतो, आम्ही बी तीनशे रुपयाप्रमाणे पावती करतो, पण त्याचा काही उपयोग होत नाही इथं.
का बरं?
डायरेक्ट साहेब लोक ऐकत नाही, पावती तुमची फ्रॉड आहे असं डायरेक्ट सांगून जनावर जमा करून टाकतात.
मग बा बाजार समिती तुमच्या बाजूनी बोलत नाही का ते वेळे?
बाजार समितीला आज आम्ही निवेदन देणार आहे, त्याच्यावर ते लवकरात लवकर काहीतरी कारवाई करू म्हटले, असं त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला.
आता हा बहिष्कार किती दिवस ठेवणार?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आता बहिष्कार ठेवणार आहे. विक्री केलीच नाही आज, खरेदी विक्री एक सुद्धा जनावर घेतलं नाही आम्ही. आणि ते जनावरांची तुम्ही शेतकऱ्यांना विचारा का आज काय हालत झाली बाजारामध्ये, शेतकऱ्यांचा माल ओपत नाहीत. तीन दिवसाचा बाजार तीन तासावर आलेला आहे, तरीसुद्धा प्रशासन कोणत्या गोष्टी समजून घेत.
असा टाकलेला आहे का मुस्लिम हिंदू सगळ्या व्यापाऱ्यांनी, कारण जो आम्ही माल खरेदी विक्री करतो ते माल आम्ही बाजारात आणल्यानंतर ते गाड्यात भरल्यानंतर काही लोक पोलिसांना चुकीची माहिती देतात का हा माल सरळ सरळ अशा अशा ठिकाणी चाललेला आहे. त्याची काही निशाणा होता पोलिसांनी पावतीवर मुस्लिम
म्हणजे तुम्ही जे काही बा बैल खरेदी करतात ते काय कत्तलखान्यात नेता का?
कत्तलखान्यासाठी नाही, इथला बाजार करून इथून दोन रुपये पुढच्या बाजाराला भेटतील अशा हिशोबाने पुढं नेतात. पण मध्येच कुठंतरी कोण पोरं काहीतरी चुकीची माहिती देऊन पोलिसांना ते सांगतात की बैल कापायला चालले, पोलिस त्याची सहनिशा नाही करते आणि डायरेक्ट आमच्यावर कारवाई करतात.
कुठून आलात?
टाकळी ढोकेश्वर, पोपट जावरे.
काय नाव आहे तुमचं? अं, काय बाजारात काय आणलं होतं?
काय जनावर आणलं, जनावरच खपारी आमची, तर काय करायचं आम्ही?
का बरं?
काय माहिती.
व्यापारी नाहीत का त्याला?
नाही ना व्यापारी,
व्यापारी कोणताच आला नाही तुमच्या दादा?
कोणताच व्यापारी येऊ आले नाहीत, कोणी येऊ नाही देत नाहीत. काय करायचं आम्ही?
काय बरं आजच्या बाजार
येरी खांडाच्या लग्न करायची, काय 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 बघायचं का आम्ही? कसं उलटं सुलटं करायचं?
म्हणजे तुम्ही आत्ता जी बैल घेऊन आलात तुमची त्याच्या तशीच आहेत.
अजून उभी तशीच.
किती खर्च झाला आणायला?
या आणायला हजार रुपये नाही खपले मग परत हजार रुपये कुठून आणायचे पैसे?
आता न
टाकळी ढोकेश्वर.
तुम्ही टाकळी ढोकेश्वरून आलात, काय नाव आहे तुमचं?
हां, अनिल मुक्त वाळुंज.
अं, काय आणलंय तुम्ही?
आम्ही बैल आणलेले आहेत बाजारात, ती विकती नाहीत.
का बरं?
व्यापाऱ्याने बैल नाही घेतल्यावर शेतकऱ्याचं बैल कोण घेणार आहे दुसरं?
मी इथं कोणताच व्यापारी घेत नाही का?
कोणताच नाही घेत.
म्हणजे मुस्लिम व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय का हिंदूंनी बी टाकलाय त्याच्यात? असं काही
मुस्लिमनी.
दोघांनी टाकलाय.
हां.
पेमदऱ्यावरून बेलकर.
काय नाव आहे?
तुमचं नाव काय पूर्ण?
रामदास बेलकर.
रामदास बेलकर.
हा.
बैल आणलीत का?
हा, विकायला दोन.
काय आलं मग, विकली जात का बरं?
नाही, विकली नाही. गिरायकच नाही बाजारात, गाड्या पकडतात.
मग बाजारात गिऱ्हाईक नाही.
हा.
खर्च किती झाला आणायचा?
दोन हजार.
दोन हजार. आणि परत आता जायला?
हा. जायला दोन.
दादा, काय नाव आहे तुमचं?
सद्गुरू हरिभाऊ काशीद.
बैल बांधून तुम्ही आता चालवलीत बाजारातून,
हा, विकली नाही म्हणून चाललेत घरी.
विकली नाही म्हणून चालली का? विकली गेली नाही
गिरायक कमी आहे बाजारात, गिरायकच कमी बाजारात नाही का?
का बरं? गिराईक नाही का? व्यापारी बहिष्कार टाकल्यामुळं गिराईक नाही का काय? तसं कोणी घेत?
काय ती काय सांगता यायचं नाही आपल्याला काय मुळे ती, पण गिरायकच नाही बाजारात.
पण कुठून आले होते तुम्ही?
जामखेड.
जामखेडवरून. किती खर्च झाला तुमचा?
खर्च चार बैल आणाय सहा सात हजार होतो.
सात हजार. मग आता किती खर्च होईल तुमचा परत रिटर्न जायला?
आता अजून सात हजार, आता अजून सात हजार.
हां, अजून सात हजार.
हा.
कुठून आलाय?
जामखेड.
जामखेडवरून आलाय. काय नाव आहे तुमचं?
मुळे, सुमंत मुळे.
हां,
सुमंत मुळे.
आणि बैल तुम्ही घेऊन चालले तिथून परत
विकायला आणली.
विकायला आणली होती, मग काय ग्राहक मिळाला नाही का?
हां. नाही नाही.
ब मग आता परत लगेच निघालेत.
हां.
सकाळी किती वाजता आले ते?
सकाळी सात वाजले असत्या.
सात वाजल्यापासून बसले होते, आतापर्यंत एकही ग्राहक नाही आले काय?
हां. नाही, लाग मारायची आता कमी जास्त मागायची. हां.
हां हां. किती खर्च झाला आणायचा?
आणायचा पंधराशे बाय अकराशे बायलांनी.
बैला मागं पंधराशे अठराशे झाला
नाही ना, अकराशे बायलांनी एका एका बायलाला.
एका मा बैला मागं अठराशे रुपये खर्च, अकराशे रुपये.
आ अकराशे अकराशे. पण पावत्या या करावं लागते, तर पावतीच करावं लागते आता इथून.
मग आता तुम्ही बैल विकली नाही तुमच्या पावतीचं?
गेट पास आहेत आमच्याकडं.
आहे. बाजारात व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय, त्याचं निवेदनही आपल्याला देण्यात देण्यात आले. बहिष्कार टाकल्यामुळं शेतकरी बैल परत घेऊन चालले, याकडे बाजार समिती कशा नजरेने पाहणार?
आज तसं निवे निवेदन आता आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्याबाबत वारंवार शेतकऱ्यांना सूचनाही केलेल्या आहेत आणि व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांना पण या ठिकाणी आवाहन करतो की आपण खरेदी विक्रीचे व्यवहार करावेत म्हणून.
नाही नाही व्यापाऱ्यांनी खरेदी विक्रीचे व्यवहार होतात, सगळं होतात. व्यापाऱ्यांचा असा आरोप आहे की आम्ही रीतसर पावती फाडतो, परंतु जे बाजार समितीने संरक्षण अपेक्षित आहे ते काय बैल पावती फाडतं म्हणजे ती चोरीचा होत नाही, व्यवहार होतोच ना. मग ती जाताना पोलीस रस्त्यात अडवतात किंवा कोणी लोक अडवतात, त्यानंतर मार्केट कमिटीकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, ज्या समजा ज्या ज्या शेतकऱ्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी माल खरेदी केलेला आहे त्याच्या नावाची पावती असल्यानंतर जे पोलीस प्रशासन आहे किंवा डिपार्टमेंट आहे ते आमच्याकडे चौकशी करतात त्या पावतींबाबत, तर आम्ही त्यांना ती सविस्तर माहिती देतो.
नाही, अशा काही बोगस पावत्या असतात का मग?
अ, नाही, बोगस वगैरे कोणत्याच पावत्या नाही.
बोगस पावत्या नसताना मग ती बैल किंवा ती जनावरं रस्त्यात सोडून देणं किंवा पांजरपोळात सोडणं हा प्रकार कसा होतो?
अ, ब- ते अ, ते अ, पोलीस डिपार्टमेंटचा भाग आहे तो, कारण ते चौकशी क- ते हां
कारण काय झालंय, मुस्लिम समाजाचे जे व्यापारी आहेत त्यांच्याकडे जर पावती असेल तर ती कत्तलखाने का चाललीत म्हणून ती जनावरांची ती तुमची जी पावती ती बोगस धरली जाते असं पोलीस समजतात.
हां नाही, अ, बोगस नाही, पोलीस नाही.
आणि
पोलीस अ, प्रशासन असं आहे की पोलीस प्रशासन आमच्याकडे ती चौकशी करतात आणि त्याबद्दल ते पावतीबद्दल आम्ही आमची शहानिशा करून त्यांना माहिती देतो.
नानद बाजार समितीच्या आज जे काय बेल्हे बाजारात व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकले त्याचं निवेदन आपल्या कार्यालयात प्राप्त झालेलं आहे. याकडे आता तुम्ही कोणत्या नजरेने पाहणार?
आमच्याकडं व्यापारी मंडळींनी निवेदन दिलेलं आहे. व्यापारी मंडळींनी निवेदन दिलेलं आहे आमच्याकडं. तर आम्ही आमच्या मासिक मिटिंगमध्ये मांडून निर्णय घेऊन त्यांना कळवू व्यापाऱ्याला सगळ्यांना.